जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, मनुष्याला आज प्रत्येक गोष्टीची भीती वाटत असते. माझ्यावर कोणी काही केलंय काय, करणी केली का, अशा काही कित्येक गोष्टी त्याच्या मनामध्ये चालू असतात. करणी करे सो नरका नारायण बन जाएगा. समर्थ म्हणतात, मनुष्याला आज प्रत्येक गोष्टीची भीती वाटत असते. आज बघा, एका ठिकाणी रात्रीच्या एका उजेडामध्ये एका झाडाच्या खाली जायला सांगितलं तर मनुष्य जाऊ शकतो, पण तेच अंधारामध्ये रात्रीच्या 12 वाजता जर सांगितलं तर तो जाऊ शकत नाही. कारण ही जी भीती आहे ही पूर्ण मनामध्ये भीती आहे. ही भीती दूर काढण्यासाठी भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना, धरी रे मना, धरी रे मना, या मनालाच फक्त धरलं पाहिजे. धरी रे मना धीर धाकासी सांडी. एकच गोष्ट आहे की आपल्या मनामध्ये जे चालू असतं ते समोर आपल्याला उद्भवत असतं. मागणी तसा पुरवठा असतो, तसंच मनामध्ये ज्या गोष्टी होत राहतात तेच आपल्या समोर होत राहतात. कोणी आपलं वाईट करत नाही, वाईट आपण स्वतःच आपलं स्वतः करत असतो. देवावरती श्रद्धा असावी, भगवंतावरती, ईश्वरावरती श्रद्धा जरूर असणे गरजेचं आहे, पण अंधश्रद्धा नसावी. अजूनपर्यंत घरावरचा लिंबू मिरची सुटली नाहीये, भावली उलटी सुटली नाहीये. भरपूर काही गोष्टी मनुष्याला आज सतावत आहेत. कोणतरी येतं आणि म्हणून जातं की हे हे कर, तुझ्यावरती अघोर अत्याचारी जे काय होत राहते ते सर्व दूर होऊन जाईल. असं काहीच होत नाही. हे जे आहे फक्त श्रवणात आणि जर उपासनेमध्ये जर उत्तमोत्तम असेल तर ह्या गोष्टीची कधी काही भीती वाटत नाही. एक वेळ ईश्वराचं सकाळी स्मरण करा, नामस्मरण करा, उपासना करा, त्यानंतर तुम्ही बघा तुम्हाला प्रत्येक क्षण प्रत्येक वेळ तुमच्यासाठी ही उत्तमोत्तम असेल. कोणाची काही गरज पण लागणार नाही. फक्त ईश्वरी अर्पुणिया लुटी आनंदाची करावी. ही ईश्वरी अर्पुणिया लुटी जर आनंदाची असेल तर आपण सर्व काही असो. घरात मुलाला ताप जरी आला, त्याचं कारण आपण शोधत नाहीये की त्याला ताप का आलाय, सर्दी का झाली आहे. कोणतरी येतं आणि म्हणून जातं, अरे मुलाला ताप आला, काल त्या ठिकाणी गेला होता म्हणून तिथे त्यांनी त्याचं अंग उडलं आणि त्याला ताप आला, त्या ठिकाणी गेला त्यांनी काहीतरी करणी केली असेल. असं नाही. काय वातावरण खराब असेल, तापामुळे मुलाने सर्दी खोकला झाला असेल तर त्यांनी काहीतरी खाल्लं असेल त्यामुळे ते आलं असेल. डॉक्टर आहे, डॉक्टरांकडे जा, कोणा बाबांकडे जाऊ नका, कारण मनुष्य आज फसून गेलेला आहे. आज छोट्याशा गोष्टी मनुष्यामध्ये आज त्याला लाखो रुपयामध्ये त्याचे संपून जातात. डॉक्टर दिलेले आहेत, कलियुगामध्ये डॉक्टर दिलेले आहेत, त्याच्यामध्ये जाऊन त्यांची उत्तमोत्तम ट्रीटमेंट केली पाहिजे तर सर्व काही दूर होईल. पण आजही मनुष्याला ती भीती सतावत असते. या भीतीपासून जर दूर व्हायचं असेल तर त्यासाठी एकच आहे, श्रवण आणि उपासना. श्रवण जर उत्तम असेल तर कधी काळाचे भय नाही. ज्याच्या हृदयी श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैसे भयदारुण. काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी, जवबरी तू परतून येशी, असो आम्ही भरवशी. तू आली संतोषी, जाऊ आम्ही येथून. हे जाणणं खूप गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणतात, मनुष्याला ही जी भीती ही दूर करायची असेल तर त्याच्या अंतरी आत्मविश्वास हे उत्तम उत्तम असणं गरजेचं आहे.